नमस्कार भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक आज बघूया भिवंडी परिसरातील काही क्रांतिकारी मार्क्सवादी पक्षाचे भारतीय कमिटी सदस्य बळीरामजी चौधरी यांच्याशी भिवंडी वृत्तांच्या माध्यमातून आज बातचीत करण्यात येणार आहे लोकसभेच्या निवडणुका लागल्यात आणि यांच्या पक्षाच्या वतीने काय जाहीरनामा असेल त्याबद्दल आज इथे चर्चा करण्यात येईल बळीरामजी दादा आज भिवंडी वृत्तांच्या माध्यमातून लोकसभेचे जे इलेक्शन लागलेले आहेत भिवंडी लोकसभा आणि आपला पक्ष हा भारतीय पक्ष आहे तर आपली ध्येय धोरणं काय असणार आहे त्या पक्षाची आमचा जो पक्ष भारताचा क्रांतिकारी पक्ष या पक्षाने सर्व सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे कामगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या देशातील जनता सुखी कशी होईल याच्यासाठी प्रयत्न समितीने एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही सध्या परंतु इंडिया आघाडीला आम्ही पाठिंबा देणार आहोत गेल्या दहा वर्षामध्ये राबवली ती भांडवलदारांच्या हिताची धोरणं राबवली सामान्य जनतेची स्वतःची धोरणं कुठल्याही प्रकारची राबवली नाही आहे आणि आज आपण बघतो की आपल्या देशामध्ये दे, ऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य पुरवलं जातं याचा अर्थ ऐंशी कोटी जनता आपली खाली आहे अशी परिस्थिती आहे पाण्याचा प्रश्न आहे विजेचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहेत आलेले आहेत आणि रोजगारचा प्रश्न निर्माण झालेला आहे अशा परिस्थितीमध्ये जे काही जे प्रश्न तयार झालेले आहेत ते प्रश्न जे आहेत मूल जीव जगण्याचा प्रश्न तयार झालेला आहे आदिवासी आहेत बिगर आदिवासी आहेत आग्रे आहेत कुलबेत कोलेत ह्या सगळ्यांचे प्रश्न भयानक झालेले आहेत महागाई भयानक वाढलेले आहेत पेट्रोल डिझेलचे भाव वाढले आहेत त्याच्याकरता जनता हैराण नाही गॅस सिलेंडरचा भाव वाढल्यामुळं महिला त्याच्यापेक्षा जा जास्त हैराण आहेत आणि जगायचं कसा हा प्रश्न जनतेसमोर तयार झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या पक्षाने असं ठरवलेलं आहे की आमचा पक्ष आज जवळजवळ तेरा राज्यामध्ये आहे आणि तेरा राज्यामध्ये असल्याच्या नंतरसुद्धा आम्ही जो निर्णय घेतलेला आहे की भाजपचं सरकार आहे ते भाजपचं नसून निवड मोदींचं सरकार आहे आणि त्याच्याकरता या देशामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे आणि सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे याच्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि ह्या मतदारसंघामध्ये आम्ही जे बालेवामा आहेत राष्ट्रवादीचे उमेदवार आघाडीचे उमेदवार त्याला आम्ही पाठिंबा देणार आहोत आपल्या पक्षाने असा निर्णय घेतला आहे की आपण कोणाला पाठिंबा देणार तर जरा चांगल्या प्रकारे स्पष्ट केलं तर बरं आमच्या पक्षाने इंडिया आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील इंडिया आघाडीच्या उमेदवारांना आम्ही पाठिंबा देणार आणि भिवंडी मतदारसंघामध्ये आम्ही बालेमाला देणार पालघरमध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांना ठाण्यामध्ये सुद्धा इंडिया आघाडीचं जिथे जिथे आमचं काम आहे तिथे तिथे आम्ही इंडिया आघाडीच्या उमेदवाराला समर्थन करणार मग साधारण आपलं म्हणजे मतदान किती असू शकतं म्हणजे आपण जर पाठिंबा देणार आहात इंडिया आघाडीला तर आपलं मतदान किती आहे म्हणजे आमचं मत भिवंडी तालुका आणि शहापूर तालुका असं मिळून साधारण बारा ते पंधरा हजार मतदान आहे तुमच्या पक्षाने जवळजवळ आठ दिवसापासून इंडिया आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचं पत्रक काढून पालघर भिवंडी आणि रायगड मतदारसंघामध्ये आम्ही ते पत्रक वाटप करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि आमचे जे कोणी मतदार आहेत किंवा पार्टीचे कार्यकर्ते आहेत ते ठामपणे इंडिया आघाडीचे उमेदवार बालेमा म्ह यांचं काम करतील आणि आमचं काम याच्या अगोदर सुरू झालेलं आहे मी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा सांगितलेले की आम्ही आमचं काम चालू केलेलं आहे तुम्हाला सवय मिळेल तेव्हा हो भेटा मग मामांशी आपली चर्चा झाली आहे का बोलणं झालं आहे का प्रत्यक्षामध्ये नाही ज्या वेळेला आम्ही हे पत्रक वगैरे काढलं त्यावेळेला त्यांच्या उमेदवारीचं निश्चित होणं मागे पुढे चाललं होतं काँग्रेस पक्षाचे लोक पण आपला उमेदवार देण्याच्या भूमिकेत होते आणि त्याच्याकरता त्यांच्याशी प्रत्यक्षात चर्चा झाली नाही त्यांच्या प्रतिनिधी माझं बोलणं झालेलं आहे ते मला तुमची भेट करून किंवा तुम्हाला भरपूर आम्ही एक दोन दिवसापूर्वी झालेले भिवंडीचं लोकसभेचं वातावरण खूप तापलेलं आहे म्हणजे आता तीन कॅन्डिडेट उभ्या आहेत तर आपल्याला काय वाटतं की या गदारोळाचं काय म्हणजे समर्थन काय निघेल याच्यातून काय निष्पन्न होईल तीन जरी उमेदवार असले तरी पण पूर्वीचे जे आमचे खासदार निवडून गेलेत त्यांनी समर्थपणे आमच्या भागासाठी काय केलं असं सा दाखवण्यासारखं नाही आहे आमचा पावरलूम उद्योग जो आहे तो फार डबकाईत आलेला आहे आणि त्याच्याकरता जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के कामगार बेरोजगार झालेले आहेत ह्या बेरोजगारी मात करण्यासाठी सरकारचं कुठलीही पॉ पॉलिसी नाही आहे आणि त्याच्यामुळं आम्ही ज्या उमेदवाराला समर्थन करतो तोच उमेदवार निवडून येईल अशी अपेक्षा आम्हाला आहे